6.
नमस्कार सर्व जनतेचे आर भारत टुडे तसेच Pune Marathi 24 यांच्याकडे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण भेटतोय प्रभाग क्रमांक 6 मधील महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे अधिकृत उमेदवार श्री Vishal Nana Harpale. तर काल निवडणुकीच्या पूर्वसंध्येला अचानक एक परिपत्रक जाहीर झालं आणि त्यात असं डिक्लेअर केलं की ही निवडणूक पुढं लांबणीवर टाकलेली आहे, 20 तारखेला होणार आहे. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
खरं तर काल 6च्या दरम्यान, 6-7च्या दरम्यान किंवा थोडासा उशीर झाला असेल, आम्हालाही सुद्धा ही शॉकिंग न्यूज आली की असं असं निवडणूक पुढे ढकलण्यात आलेली आहे. खरं तर निवडणूक पुढे ढकलण्यात आलेली आहे, स्थगिती नाही मिळालेली. त्याची कारणं शोधायचा प्रयत्न केला आणि इतरत्र विचारण्यापेक्षा म्हणलं आपण स्वतः सीओ साहेबांना फोन करून विचारू, कारण तिथनंच आपल्याला अधिकृत माहिती मिळणार आहे. दुसऱ्याकडनं काहीतरी माहिती घेऊन समाजाला सांगण्यापेक्षा, मतदारांना, उमेदवारांना आणि नागरिकांना सांगण्यापेक्षा आपण सीओ साहेबांना फोन करून विचारू की नक्की काय हा विषय. तर सीओ साहेबांनी सांगितलं की बरोबर आहे, निवडणूक थोडीशी पुढे ढकललेली आहे, त्याबाबतचं जोपर्यंत अधिकृत पत्र व्यवहार त्यांच्याशी होत नाही तोपर्यंत त्यांना ते ग्रुपवर टाकता येत नव्हतं किंवा सांगता येत नव्हतं. तर Vishal Nana हरपळेकडनं आपण आज आर भारत टुडे आणि दुसरा Pune Marathi 24 या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आज माझ्याकडे आलेला आहेत आणि अपेक्षा आहे तुम्हाला की माझ्याकडनं खरी आणि ऑथेंटिक माहिती मिळावी आणि ती जनतेपर्यंत पोहोचवावी. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आपण ठिकाणी आलाय, मोठ्या अपेक्षेने आलाय. खरं तर अपेक्षाभंग बिलकुल करायचा नाही आहे. मी अजूनही एक तासाभरापूर्वी सीओच्या ऑफिसमध्ये गेलो होतो. त्या ठिकाणी सीओ साहेबांना विचारलं, त्यांच्या यंत्रणेला विचारलं की नक्की काय प्रकार आहे. तर त्यांना सुद्धा अजून आयोगाचं म्हणा किंवा संबंधित विभागाचं त्यांना अजून पत्र कुठलं प्राप्त झाले नाही. त्यामुळे त्यांनाही नक्की काय प्रक्रिया ही कशासाठी थांबले किंवा का लांबवले गेले हे त्यांनाही सांगता येणार. त्यामुळे मी तुम्हाला काही चुकीचं किंवा खोटं सांगणार नाही, कारण जनतेला माझ्याकडनं अपेक्षा आहे, मतदारांना, नागरिकांना. त्यामुळे मी मला जी ऐकीव माहिती मिळवली, जी माझ्याकडं काही माहिती प्राप्त झाली आहे, परंतु ती माझ्याकडे कागदोपत्री नाही आहे, म्हणून मी तुम्हाला जी मला माहिती मिळाली ती तुम्हाला सांगू शकतो, ती कुठलीही ऑथेंटिक नाही. साहेबांचं असं म्हणणं आलं सांगण्यातून की बाबा या ठिकाणी एक नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत नितीन गायकवाड म्हणून, त्यांचा उमेदवारी अर्ज अवैध ठरवण्यात आला. अवैध ठरवण्यात आल्याच्या नंतर तो त्यांनी अर्ज किंवा त्यांचा जो ही त्यांनी चॅलेंज केलं कोर्टामध्ये. त्यावेळेस कोर्टामध्ये चॅलेंज करत असताना त्यांचा असं लोकशाही मार्गाने त्यांचा तो अधिकार आहे, ते कोर्टामध्ये गेल्यास त्यांनी सांगितलं की मी लोकसभेला मतदान केले, मी विधानसभेला मतदान केले आणि फुरसुंगी नगर परिषदेच्या यादीमध्ये माझं नाव नाही आहे. त्यामुळे त्यांचा जो अर्ज अवैध ठरवण्यात आला तो कशा पद्धतीने ठरवला ते निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना माहीत असेल. मग तो अवैध ठरल्याच्या नंतर ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी तो त्यांचे काय पुरावे असतील त्यांनी त्या ठिकाणी दिले आणि आज त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आपली प्रक्रिया थोडीशी उद्याची थांबवून त्याला फक्त पोस्टपोन केलेली, म्हणजे पुढे ढकलण्यात आले 20 तारखेपर्यंत, अशी ती प्रक्रिया आहे. मग मला स्वतः इंटरेस्ट आला की अरे ही प्रक्रिया आपण समजून घेतली पाहिजे, जनतेपर्यंत सांगितलं पाहिजे. लोकांमध्ये संभ्रम आहे, काय संभ्रम आहे, तो निवडणूक 20 तारखेपर्यंत 20 दिवस पुढे का ढकलली गेली? तर त्या SC नगराध्यक्ष पदाचे जे कॅन्डिडेट आहेत नितीन गायकवाड म्हणून ॲडव्होकेट, तर त्यांना मी त्यांची स्वतः भेट घेतली आज सकाळी आणि त्यांना विचारलं की नक्की काय प्रकार आहे. तर त्यांनी प्रकार सांगितले की माझं मतदार यादीमध्ये नाव नाही आहे, माझा संविधानिक अधिकार येतो, मी लोकसभेला आणि विधानसभेला मतदान केले आणि फुरसुंगीत राहत असताना जर माझा मतदानाचा हक्क हिरावला जातोय किंवा मी अधिकृत पक्षाचा किंवा मी एक SC candidate आहे, मला त्या ठिकाणी जर माझा अधिकार वंचित ठेवला जात असेल तर त्यांनी तो न्याय मागण्याचा प्रयत्न केला. तर निवडणूक आयोग ज्यावेळेस जिल्हाधिकाऱ्यांमार्फत किंवा जिल्हाधिकाऱ्यांना कळवतो आणि जिल्हाधिकारी जर आपल्या CO साहेबांना कळवतं की तुमची निवडणूक 20 दिवस पुढे ढकलण्यात आली किंवा जो काय प्रकार आपल्याला ग्रुपवर पाहायला मिळतोय त्या पाहण्यामध्ये असं समजलं की बाबा ही निवडणूक प्रक्रिया 20 दिवस पुढे ढकलली, त्याचं कारण हे आहे की त्यांच्या अधिकारावर काहीतरी गदा आली होती, त्यांनी ते कायदेशीरदृष्ट्या काही पुरावे त्या ठिकाणी दिले, तर निवडणूक आयोगाने या ठिकाणी ही प्रक्रिया फक्त पुढे ढकलली, म्हणून हा प्रकार कालच्या तारखेचा पुढे गेला आहे.
प्रचाराच्या रणनीतीत काय बदल होणार आहे का?
मला वैयक्तिकरित्या खूप आनंद झाला आहे, खरं तर सांगतोय मी, बाकी उमेदवार सगळं खोटं बोलायला मोकळा नाही आहे. सत्य, प्रामाणिक आणि सरळ कामाची माझ्याकडनं जनतेला अपेक्षा आहे. मला उलट 20 दिवस वाढल्यामुळे जरी खर्च वाढला तरी काही हरकत नाही, परंतु जनतेपर्यंत घराघरात पोहोचण्याचा एक मला चांगली संधी, नामी संधी मिळालेली आहे. म्हणजे त्या संधीपर्यंत मी, मतदारापर्यंत मी माझी संधी आणि काम पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. हे सगळं करत असताना थोडाफार खर्च वाढेल, परंतु मी मग अशी जाऊन हा प्रश्न त्या संबंधित विभागाला, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना विचारायचा प्रयत्न केला की जशी तुमची कालच्या डेटपर्यंत आमची मर्यादा होती 2.5 किंवा 3.5 लाखाची, ती तर आता काल आमची संपली. मग आता आम्ही 20 दिवस पुढे प्रचार कसा करायचा, त्याचा खर्च काय आणि कसा पद्धतीने करायचा, त्याच्या त्यांनी सांगितलं काय गाईडलाईन येतील त्याप्रमाणे मग तुम्हाला सांगितलं जाईल. तर उलट मी म्हणतो आता पैसे कालच संपले, आता पैसे खर्च करून करायचे, बघू काहीतरी करू प्रयत्न, जनतेपर्यंत पोहोचण्याचा काहीतरी प्रयत्न करू. आणि या ठिकाणी जरी एक संधी मिळाली मतदारांपर्यंत पोहोचण्याची, पण याच्यातून एक चांगलं काम होऊ शकतं. जे काही मतदार 1 ते 16 प्रभागामध्ये राहत आहेत, जे त्याच्यामध्ये साधारण काही व्याकरणनगरमध्ये, काही फुरसुंगी गावामध्ये, काही उरुळी देवाचीमध्ये, परंतु एक प्रभागातून 12व्या प्रभागामध्ये गेले, 12व्यातून ते कुठेतरी 3 प्रभागात गेले, 3 मधून 16 प्रभागात ते गेलेत आणि कुठेतरी 4 प्रभागातून ते 9 मध्ये अंतर्भूत झालेत जे मतदार, ते कुठेतरी आता शोध घेता येईल. ते खरंच या प्रभागामध्ये, गावामध्ये 16 प्रभागामध्ये राहत आहेत का, ही एक नामी संधी आपल्याला मिळाली आहे. परंतु ह्याच्या पश्चात जे तालुक्याच्या बाहेर किंवा जिल्ह्याच्या बाहेर राहत आहेत आणि त्यांनी इथे येऊन काही शहाणपणा करण्याचा प्रयत्न केला निवडणुकीच्या दिवशी, तर अशा चुकीच्या मतदारांवर जे गावात राहत नाही त्यांच्यावर आमचा 100% वॉच राहणार आहे. आणि जे असे काही चोर उमेदवार आहेत फुरसुंगीमधले चोर, मी स्पष्टपणे पुन्हा एकदा म्हणतो, चोर उमेदवार म्हणजे काय, ज्यांनी या मतदान प्रक्रियेमध्ये जे मतदार इकडले तिकडे, तिकडले इकडे, काही तालुक्याच्या जिल्ह्याच्या बाहेरचे जे कधीच या गावामध्ये राहत नाही परंतु मतदानापुरते येत आहेत, अशा मतदारांवर आमचा बारकाईने आमचं लक्ष राहणार आहे. आणि ते जर कुठे ट्रॅव्हलमध्ये, ट्रकमध्ये, टेम्पोमध्ये या परिसराच्या कुठेही बाहेर आले आणि मतदानाच्या ठिकाणी जर उतरले तर त्या ठिकाणी चुकीच्या मतदाराला राज ठाकरेंनी सांगितले ठोका करून ठोकून काढा त्याला आणि ठोकून काढून त्याला पोलिसांच्या ताब्यात द्या. आणि पोलिसांना माझी विनंती राहील साहेब, आपण लोकशाहीचे रक्षक आहात, आम्ही जर असा काही प्रकार केला तर तो आमच्याकडनं बारकाईने तपासा. आमच्यावर गुन्हे दाखल झाले तरी चालतील, परंतु चांगल्या कामासाठी का, तर असे जर चुकीचे मतदार आम्ही तुम्हाला दाखवून दिलं तर त्या मतदाराचं तुमचं Aadhaar card, PAN card, voting card, त्याचं गॅसचं कनेक्शन आणि तो ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणी त्याचे सगळे डॉक्युमेंट चेक करा. असे दोन मतदार सकाळ सकाळ ठोकले ना, हे मतदार इथं कधीच आम्हाला आमच्या प्रभागामध्ये 20 दिवसात प्रचार दरम्यान घरी असले दिसले नाही, परंतु मतदानाच्या दिवशी जर असे काही चोर उमेदवारांनी असे मतदार जर त्यांच्या विजयासाठी जर बोलावले, त्यांच्या बारकाईने लक्ष राहणार आहे. त्या मतदारांना हात जोडून विनंती आहे, बाळा तू या गावात, साहेबा तू या गावात राहत नाही आणि तू मतदानापुरता जर येत असशील तर अशा चुकीच्या कामाला येऊ नको, कारण मग चांगल्या उमेदवारांची नामी संधी निवडून याची या ठिकाणी कमी राहते आणि चोर उमेदवार निवडून येतात, असा बराचसा प्रकार या गावामध्ये घडलेला आहे. असे प्रकार परत घडू नये म्हणून आमची अशी विनंती आहे की आपण बारकाईने लक्ष ठेवणार आहोत. आणि पोलीस प्रशासनाला मी आपल्या या दोन्ही चॅनलच्या मध्ये विनंती करेल, साहेब असा प्रकार घडला तर आम्ही त्यांना तुमच्या ताब्यात देऊ, तुम्ही त्या ठिकाणी त्यांना तपासा. आणि असे जर उमेदवार आपण सकाळी जर रोखले तर दिवसभरामध्ये दुबार, मयत आणि असे बाहेरचे मतदार या ठिकाणी जर आले नाही तर लोकशाही मार्गाने निवडणूक ही चांगल्या पद्धतीने होईल, चांगल्या लोकांना निवडून दिलं जाईल. परंतु ज्या चांगल्या लोकांना निवडून याची संधी असते ती समाजामध्ये दिसते, परंतु निकाल कुठेतरी वेगळ्या पद्धतीने दिसला जातो, तर त्याचं एक प्रमुख कारण आहे असे मतदार आणले जातील, त्यांच्याकडं आम्ही आता 20 दिवसामध्ये त्यांचा शोध घेणार आहे. ते गावात राहतात का, त्यांचं नाव कुठं आहे का, का तालुक्या जिल्ह्याच्या वर फक्त मतदानाच्या दिवशी येतात, त्यांच्यावर बारकाईने लक्ष राहणार आहे. त्यांना विनंती आहे परत एकदा, अशा चुकीच्या मतदानासाठी गावात येऊ नका. परंतु लोकशाही मार्गामध्ये जो प्रसंगी गावामध्ये राहतो, बेकरानगरमध्ये राहतो, उरुळीदेवामध्ये राहतो, भले तो कामाच्या निमित्ताने जरी शेजारपाजारी हडपसर इकडे राहिला असेल तर तो मतदानाला आला तरी चालतो, पण जे मतदार राहतच नाही परंतु निवडणुकीपुरते काही उमेदवार त्यांना या ठिकाणी बोलून घेतात, अशा मतदारांचं काम त्यांच्या हातून चुकीचं घडू नये म्हणून आमचं बारकाईने लक्ष राहणार आहे.
तुमच्या प्रभागातील लोकांची एकंदर प्रतिक्रिया कशी आहे?
आता आमच्या प्रभागामध्ये मी सांगण्यापेक्षा आमचे मतदार सांगतील की खरं तर एक प्रामुख्याने सांगावंसं वाटतंय, मतदाराला वाटतंय, मतदार राजाला विशाल नाना आणि त्यांचे सहकारी हे नगर परिषदमध्ये पाहिजेत, परंतु काही ठराविक पुढारी आहेत, त्या पुढाऱ्यांना मी नको आहे. आता त्यांना का नको आहे ना मला तेच कळत नाही. चांगलं काम करणारा माणूस जर नको असेल तर काय हरकत नाही, शेवटी मतदार राजा ठरवणार आहे कोणाला निवडून द्यायचं नाही द्यायचं. आणि आमच्या प्रभागामध्ये मतदार राजा आमच्या सोबत आहे की नाही हे मतपेटीतून तुम्हाला दिसणार आहे. आणि माझी विनंती आहे मतदार राजाला की तुमच्यामुळे मी सभागृहात जाऊ शकतो, तुमच्या सर्वांची जी अपेक्षा आहे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे मी. आणि मला जर तुम्ही संधी दिली तर मी या नगर परिषदेमध्ये नक्कीच चांगलं कार्य करण्याचा प्रयत्न करणार आहे. चांगलं कार्य ज्या ठिकाणी माझ्याकडून घडणार नाही, तुम्हाला चुकीचं कार्य ज्या ठिकाणी वाटेल जाणवल त्याशी मला येऊन सांगा. मी निवडून आल्यानंतर सुद्धा राजीनामा द्यायला तयार आहे, कारण मला लोकशाही मार्गाने गावात चांगल्यासाठी काहीतरी कार्य करायचे, चुकीच्या कार्यासाठी नगर परिषदेमध्ये जायचं नाही. परंतु मतदार राजाला विनंती आहे, पुढे येऊन काही सांगू दे, पण मतदान हे गुप्त असतं आणि ते पेटीमध्ये असतं, ते मतदाराच्या हातात आहे मतदान कुणाला द्यायचं आणि कुणाला नाही द्यायचं. तर मतदार राजाला विनंती करेल की राजा, मी आपल्या गावासाठी चांगल्यासाठी झटणारा कार्यकर्ता आहे, तुला जर योग्य वाटत असेल तर मला निवडून दे, तुला चुकीचं वाटत असेल तर मला निवडून नाही दिलं तरी चालेल, पाडलं तरी चालेल, परंतु एक भावनिक नाही, परंतु एक विनंती करणार आहे मतदार राजाला, जर मी या प्रक्रियेमधून जर अचानक लोकांचा माझा विश्वास नसेल, मी जरी पडलो तरी 4 तारखेपासून, म्हणजे आता हे 3 तारखेला उमेदवार हे होतं, निकाल होता, पण त्याचा 21 तारखेवर गेला, 22 तारखेनंतर कुठल्याही समाजकार्यामध्ये Vishal Nana Harpale नसणार आहे. मी कोणाला भावनिक करत नाही, परंतु गेले 2002 सालापासून समाजकार्यामध्ये प्रामुख्याने काम करतोय, सगळे मतदार मला पाहत आहेत. पण जर असे दुसरे मतदार जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या बाहेर आले आणि ते असं खोटं करून जर मला संधी नाही मिळाली तर ज्या मतदार राजाने माझ्यासाठी काम केले त्यालाही वाईट वाटणार आहे. त्यामुळे मी या समाजकार्यातून डायरेक्ट एक्झिट होणार आहे.
धन्यवाद.